आय अय सिस्टीमॉल स्लेट टक्का मागा बघता माझं लाईन मारता ना बिकारीन लाईन मारता लग्न झाले का हा लग्न करून पैशात झालं का करता माहिती सोबत करा अहो दोन हजार चोवीस ची वापर आहे दौडू नका दोन हजार चोवीस ची वापर आहे एकावर एक फ्री मोबाईल वर सिम कार्ड मोफत पिल्लू पप्पा ताटाकर ताटाकर पप्पाला लेकर ओळखलं बघा बापाला कारण ही भिकारीन काय साधी भिकारी नाही बर का बर का मंडळी ही भिकारीन काय साधी भिकारी नाही तुमच्या गावात भीक मागण्याकरता आली पण मला मागच्या महिन्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब पाहायला आलते मोदी साहेब मला पाहायला आलते मोदी साहेब माझ्याकडे आले आणि मला पाहून मला म्हटले थोडा विको द्या थोडा बेस द्या मोदी साहेब माझ्याकडे बघून मला म्हणतात आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ आहे वाढवा हा गास मोदी साहेब आले आणि माझ्याकडे बघून मला म्हणतात भारतवासी बायर बहिनो जब से मैंने इस औरत को देखा है मेरा दिल में कमल का फूल खिल गया हमारे दोस्त कमल का फूल खिल गया हो। सा हो। है मेरे सौ करोड़ देशवासियों मैं इस औरत से शादी करना चाहता हूं मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं कमल मोदी साहेब तुम्हाला तुमच्या सोबत lignin नाय बाय जामाइच कारण मी शिष्टी मौलेला शब्द दिले विराज धर्मे आणि स्वराज धर्मे यांच्याकडून एकशे एक एकशे एक, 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 एक रुपये आले धन्यवाद यानंतर मोदी साहेब गेले त्याच्यानंतर मला पाहिलं शरद पवार साहेब आले पवार पवारसाहेब काय साधी विकारी पवार साहेब आले आणि माझ्याकडे बघून मला म्हणतात आज अच्छा इथं जपलेले माझे राज्य करते सर्वजा सांगू इच्छितो की प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो पण काही काही पुरुषाच्या पाठीमागे दोन स्त्रियाचा हात असतो या ठिकाणी मला असं वाटत माझ्या देखील पाठीबागा कोणाचा तरी हात असावा अशी या भिकारी करतो जय जय दोन शब्द जय हिंद जय महाराष्ट्र पवार साहेब गेले हा नंतर मला पाहिला दादा कोंडकी आली दादा कोंडके आले आणि माझ्याकडे बघून मला म्हणतात म्हणजे त्यांच्या मावशीला म्हणतात हे माऊझे आता हे माउझ माउधे माऊझे गावात काय चिकणी बयाली माऊ दे मलायच लगीन अगं तिला राणे बनवून मारी रा म्हटलं दादा तुमचं नाव दादा म्हटलं एक काम करा तुमच्यासोबत लग्न नाही पाहिजे माहिती तुम्ही एक काम करा रक्षाबंधन ल तुम्हाला राखी बांधती दादा गेली आणि त्याच्यानंतर मला पाहायला निळू फुले आली निळू फुले निळू फुले आली आणि माझ्याकडे बघून मला म्हणतात मंडळी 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 सगळा बट्ट्या बोल झाला आहो बाईला वाड्यावर बोलवलं बाई चक्क घरी आली आणि बायकोन लुगड समजून जे माझं धोतार धुत विचारूच नका आहो तवापासून बाईला आहो वाड्यावर काय चहाच्या गाड्यावर सुद्धा बोलवणं सोडून दिलं बघा हो निळू फुले गेले आणि त्याच्यानंतर मला सर्वात शेवटी पाहिला नाना पाटेकर आले नाना पाटेकर नाना पाटेकर आले आणि माझ्याकडे बघून मला क्रांतीवीरच्या अंदाजामध्ये म्हटले म्हणलं म्हणलं म्हटलं ना तुमच्यासोबत लगे ना ना सगळे गेले त्याच्यानंतर मला राजकुमार आले राजकुमार राजकुमार आले माहित राजकुमार कोणा कोणाला माहिती तंगडवर आले आणि माझ्याकडे गळ खादवायच्या अंदाज मध्ये मला म्हटले ना तलवार की धारशे ना की से यानी हम तुमचे शादी करेंगे जरूर करेंगे, जगह हो हमारी होगी ओ मंडप भी हमारा होगा और जानी रही बात दुल्हन की तो दुल्हन हम खुद होंगे मुल्ले मतर बिघडले बिघडले का काय त्याच्यानंतर मला पाहिलं जॉनी लिवर आले जॉनी लिवर आले आणि जॉनी लिवर नेहमीच गरबडीत बोलते आले ना माझ्याकडे बघून मला म्हणतात बाबा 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 अरे हो कशी आवडत आहे तू मेरे जारी कर हमारे बच्चे होंगे मेरा बेड राजू बैठता दुकान के बाजू खात काजू बाबा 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 मी आम्हाला हे जरा लयच गरबडी याचं याच मोठी काही त्याच्यानंतर सर्वात शेवटी सलमान खानला कुठं निघते सलमान पण आला की मला पाहिलं सलमान म्हणलं आपण दोघं लग्न करू मी म्हणलं सलमान नाही जमायचं माझ्या आईने सांगितलं कुठं हिंड पण कोणाला होय म्हणू <laughs> <laughs> सलमान म्हणला हे बघ लग्न करील तर तू म्हणलं सलमान नाही जमायचं तो म्हणला काय नाही जमायचं मी म्हणलं सलमान आर तुझ्या वयाचा विचार कर तू माझ्या आजीला पाहायला हल ते म्हणलं हे बघ लग्न करील तर तुझ्याशीच करीन मी ह्या म्हणलं नाही जमायचं तो म्हणला तू जर नाही लग्न केलं तर मी तसाच राहीन म्हणलं तसाच राह आणखीन तसाच हिडतो या त्याच्या नाही हाती लागली बाबा पण मंडपवाली आली मग बघते काळजी करू नका जाताना तुमच्यासोबत थोडस भामाबाई वाडगे माय ये रखमाबाई वाडगे माय ये शोदाबाई वाडगे माय वाडगे माय मनीषा मावशी वाडगे ये सीमाताई वाडगे माय तुला लिओ तुला लिओ कोई माझ्या माझ्या असं माझ्या पंढरपूरच्या काळे विटेसारखं लेख वि एवढा काळा एवढा काळा बुरगुंडा होईल एवढा काळा बुरगुंडा होईल दिवसा सुद्धा बॅटरी लावून हुडकावं लागेल एवढा काळा होईल गे तुला चष्मेवाले म्हातारे तुला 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 पांढऱ्या केसांचे आज्य तुला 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 ये नथवाले मावशी तुला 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 ਗੁਰਗੰਡਾ ਹੋਈ ਲਗ ਬਈ ਤੁਲਾ ਗੁਰਗੰਡਾ ਹੋਈ ਲਗ ਬਈ ਤੁਲਾ ਗੁਰਗੰਡਾ ਹੋਈ ਲਗ ਆ ਤੁਲਾ ਹੋਈ ਦੇਵ ਗੁਰਗੰਡਾ ਹੋਈ ਦੇਵ ਗਏ ਬਈ ਤੁਲਾ बी बगे डिस्कोच मनी ये गज गे ये वाची फनी गे तिकड चहाची गाळणी गे तुमच्या तुम लेखाने दिलं <laughs> लेकरान नवर आहे माझ त्याच्यामुळे तर मला भिकेला मागायची वेळ ले। आली लेकरान दिले का अच्छा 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 माझ्या दहा थोरल्या पोरानं दिलीत पैसे ये तुला ठोकळा वय सुया गे पिना गे रुपये डिस्कोच म्हणी गे ये फनी गे चहाची गाळणी गे ये आंधळीला आरसा गे टकलीला कांगवा गे बोचरीला दंत मंजन गे वाडवाड वाढ मावशी वाडवाड वाड ये मोबाईलचा कवर घे स्क्रीन कार्ड गे खोटला असेल डिस्प्ले तर ये पण गे आणि संपला असेल रिचार्ज तर दादा टाकून घे आधुनिक काळातले भिकारीनं सगळं काही सोबत ठेवा लागत कारण नाहीतरी आता सगळे मोबाईलच गिरकिर ये सुतुळी घे बांबू गे साडेतीन मीटर कापाड गे गुलाल गे

यांच्याकडून एकशे कृपयाला धन्यवाद दहा मिनिट तुमचे घेणार आता मात्र फक्त कुणी उठून जायचं उठायचं उठायचं नाही कारण दोन चार वेळा सांगितलं तुला तुम्हाला उठू नका उठू नका उठलं की मग डोस कुखत टालते आता एवढं सांगून बी जी उठली समजायचं काय उठली माझी जीभ आधीच काळी सांगते तुम्हाला अशा दोन चार बाया वाटलं मी त्याच्यामुळं तुम्ही आता उठायचं फक्त दहा मिनिटं तुमचे घेणारे कारण दादा नो स्वप्न नसतं हे तीनशे किलोमीटर मी स्वतः गाडी चालून आलोय आता याच्यानंतर मला महाराज माझ्या गाडीत आले कीर्तनकार महाराज आमच्या अनंत महाराज इथून मला आळंदीला जायचे आळंदीला जायला सकाळी सात वाजते सकाळी वाजता मला पुन्हा बुलढाण्याला कार्यक्रम निघायचे म्हणजे मला एक वाजता आळंदी निघायचं बुलढाणा बुलढाण्याचं करून परवा दिवशी सकाळी दोन कार्यक्रम सकाळ संध्याकाळ का सोपनच ते पळणं म्हणून एखाद्या कलाकाराचा किंवा एखाद्या अपमान नाही झाला पाहिजे उठताना म्हणून आता कोणी उठायचं नाही फक्त दहा मिनिटं तुमची घेणार दहा मिनटं तुम्ही मोकळे मी मोकळे புகுண்டா துல்ல புரண்டா வைகா துளாண்டா புரண்டா வை துளாண்டாண்டா बुरगुंडा बुरगुंडा म्हणजे काय बुरगुंडा या शब्दाचा अर्थ शब्दशा घेतला तर मुलगा होईल किंवा मुलगी होईल पण एकनाथ महाराज या ठिकाणी म्हणतात सर्वांना होईल तुला होईल मला होईल हिला होईल तुला होईल सर्वांना होईल मग सर्वांना म्हणजे कोणाला महाराज म्हणतात लहान लेकरला माणसाला माणसाला पण होईल मग तुम्ही प्रश्न पडेल माणसाला कुठं बुरगुंडा होत असतं म्हातारेला सुद्धा होईल म्हाताऱ्याला सुद्धा होईल प्रश्न पडेल म्हाताऱ्याला कुठं बुरगुंडा कुठं लिकूर होत असत पण महाराज म्हणतात होईल मग कोणता बुरगुंडा तर महाराज म्हणतात ज्ञान नावाचा बुरगुंडा होईल तुला ज्ञान होईल भगवंताच्या प्राप्तीचं ईश्वराच्या प्राप्तीचं तुला ज्ञान होईल जे ज्ञान कोणाला झालं जे ज्ञान झालं जे ज्ञान कोबरायला झालं जे ज्ञान माझ्या संत नात महाराजांना झालं जे ज्ञान माझ्या नामदेवरायला झालं तेच ज्ञान तुला होईल बुरगुंडा झाला विठ्ठल रुक्माईला संत ज्ञानेश्वर आला ज्ञान नावाचा बुरगुंडा आळंदीच्या विठ्ठल पंत आणि रुक्मिणीच्या पोटी जन्मला आला हाच बुरगुंडा देऊच्या कणकाई यांनी बोलो यांच्या पोटी संत तुकाराम महाराज नावाचा भुरगुंडा जन्माला आणि हाच भुरगुंडा राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शहाजी राजे भोसले यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज नावाचा भुरगुंड जन्माला आला अरे काय केलं या भुरगुंडेनं ना भोतो ना भविष्य ना इथून मागं कधी घडला नाही तू पुढे घडेल असा इतिहास माझ्या राजानं रचला म्हणून दादा अशी महाराज म्हणतात अशी मुलं पोटी जन्माला आली पाहिजे मग अशी मुलं पोटी जन्म देण्यासाठी काय करावं लागेल तर महाराज म्हणतात त्यांच्यावर संस्कार लावावे लागतील कारण संस्कार ही काळाची गरज आहे पिढीला आजच्या तरुण मुलांना आजच्या लहान मुला। लहान मुलांना संस्काराची गरज कारण आजची लहान मुलं लहान लहान मुलं अगदी सतरा अठरा वर्षाची पोरग गुटखा खाऊ लागली एकोणीस वर्षाचा पोरग तंबाखू खाऊ लागलं वीस वर्षाचा पोरग सिगरेट ओढ लागलो दादा नो एकवीस वर्षाचा पोरग दारू पिऊ लागले थोडस बारीका वाटत ठेवतात वीस वर्षाचं पोरग एकवीस वर्षाचा पोरग दारू पिऊ लागलं आणखी तोंडावर मिशी सुद्धा नाही अशी मुलं ज्या वेळेला व्यसन करताना पाहायला मिळतात त्यावेळेला सांगायला खूप वाईट वाटत म्हणून दादा नो कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका अरे तंबाखू कसली खाताय अरे गुटखा कसला खाताय अरे खायचाय तर काजू खा बदाम खा अरे खायचंय ना तर खोबरं खा खारी खा काय लय का पण लोक म्हणतात आम्हाला खायला परवडत नाही दोनशे रुपयाचा बदाम नाही दोनशे रुपयाचं खोबर नाही परवडत खायला सातशे रुपयाचा काजू आठशे रुपयाचा बदाम नाही खायला परवडत मग खातोय मग काय खातू पंचवीस हजार रुपयाचा गोखाईल गुटका पंचवीस हजार रुपये किलो मी मग तीस हजार रुपये किलो हे पंचवीस हजार रुपयाचा गोखाईल मी काही वाईट बोलत नाही पोरांनो त्याचं नाव पहा गु टा काय नाव आहे पोरांनो गु गुवर गु, गु जरा जोर द्यायचं काय फक्त खाणाऱ्याला म्हणा मधला ट काय होतो का रे खुशाल खामानात पुढे मध्ये फिल्टर होऊन आलं अरे येडे हळूच अरे एकीकडे एक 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 यान चंद्राव गेलं अरे एकीकडे एक या एक भारत देशानं चंद्राव सॉफ्ट लँडिंग केली अरे नासाला सुद्धा धडकी भरावी अशी कामगिरी माझ्या भारत देशाने केली पण एकीकडे एक एक आमच्या तरुणांना काय खावं याच भान सुद्धा राहिलं नाही म्हणून अरे दारू गांजा मते यारो अक्काला गुंग हो जाती है अपने पल्लो दाम खरच कर मुमे मिट्टी पड जाती अरे जाम पर जाम से क्या फायदा अरे दारू सकाळी पियला संध्याकाळी उतरल संध्याकाळी पियला सकाळी उतरल त्यात नशाच काय पण माणसानं नशा अशी केली पाहिजे ऐका कोण म्हणतं नशा करू नका पण माणसानं नशा अशी केली पाहिजे अरे जाम पर जाम पिने फायदा जाम पर जाम पिने क्या फायदा रात बिती सुबह उतर जायगी तू एक बार हरिम का प्याला तो पीके देख अरे तेरी जिंदगी सुधर जायगी तेरी जिंदगी सुधर जायगी महादेव रामभाऊ धर्मे यांच्याकडून एकशे एक रुपयाला धन्यवाद बालासाहेब गणपत गिरम यांच्याकडून एकावन्न रुपयाला धन्यवाद धन्यवाद म्हणून पिऊन फिरसील हे मर्द अरे स्वतःला मर्द म्हणून घेतो दारूच्या अड्ड्यावर जातो घरी येतो आईला उलट बोलतो बायकोला उलट बोलतो आपल्या बायकोला मारतो स्वतःला मर्द म्हणून आई कमरदार दारू पिऊन फिरशील आणि या रस्त्यावर या रस्त्यावर म्हणशील आई कमर कमरदार कमर दार दार पिऊन फिरशील आई कमर दार दारू पिऊन फिरशील या रस्त्यावरील या रस्त्यावर अरे दारूच्या रिकाम्या बाटल्या विकणाऱ्यांनी बंगले बांधले दारू विकणाऱ्यांनी घर बांधली जातात नो परंतु तीच बाटली पिणाऱ्यांनी आपली घर विकली जमीन विकली जाता नो लेकरेला लावली आमच्या गावात प्रकार झाला आमच्या गावातली गोष्ट एक दारुड्या भलती प्याला

मरताना खूप हाल अरे या दारूचा वाई, आन रोज रोज हा पिऊन हो ताई आहो याला वर जाण्याची झाली घाई आन सकाळी पाच वाजता गेला बाई आहो त्याच्या तोंडात बाटली तशीच होती ताई आणि त्याच्या पिंडाला कावळा शिवला नाही त्याची बायको रडती धाई मला मुंबईला पिक्चर धावतो लेकडा बाळांना कपडे आणतो म्हणला होता आव कसा विसरून गेला वादा मातारे खाली बस नाही तर पायावर धड घे बस खाली तू जागा दिसते मी काही एडी होई सांगते अहो कसा विसरून गेला वादा अरधा दानुदारूच्या रादा नादा दा नकुन अरुदारू चा नादा अरधा दा लागो दारूच्या नादा अरे अरडून वरडून डोब्या आपण सांगतो हा गोविंदा अरडून वरडून डोब्या आपण सांगतो हा गोविंदा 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 હસારારણી प्रकारचं व्यसन करू नका देवणहान मोल किमतीचा नरदेह तुम्हाला आम्हाला त्याचं सार्थक करा पवित्र अशी तुळशीची माळ घाला आळंदी पंढरपूरची वारी करा आईवडिलांची सेवा करा महिलांना विनंती माझ्या ताईंना विनंती सासू सासऱ्यांची सेवा करा हो आई वडील आणि सासू सासरे हेच आपलं दैवत आहे हेच आपली विठ्ठल आणि हीच आपली रुक्मिणी आहे म्हणून या ठिकाणी बोलण्याच्या उगामध्ये एखादा शब्द वाकडा तिकडे गेला असेल तर बोलता बोलता काही चुकलं असेल मला नक्कीच माफ करा तुमच्या लेकरासारखं आहे सर्वांनी दोन मिनटं फक्त भजन करायचं पाच मिनिटं सर्वांना मोकळं